अशी परिस्थिती ना कोणत्याच आईवर येऊ नये, म्हणजे असं माझ्यासोबत झाले ना तसं कोणत्याच आई बरोबर नाही झालं पाहिजे. तर काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी खूप म्हणजे खूप घाबरली होती, मला काय समजत नव्हतं आणि रडत पण मी खूप होती. एवढी घाबरली होती ना, एवढ्या टेन्शनमध्ये मला काय सुचत नव्हतं. मला नंबर पाठ होते ते सुद्धा पा नंबर मला आठवत नव्हतं, एवढी मी घाबरली होती. तर काय झालं मी ते तुम्हाला सांगते. मी आता रिसेंटली म्हणजे माझ्या माहेरी गेली होती, कालच आलेली आहे. तर महिना महिन्याभर होती मी माझ्या माहेरी. तर आल्यावर घरात खूप म्हणजे खूप घाण झालती, धुरळा हे सगळं खूप झाला होता. त्याच्यामुळे मी दोन दिवस झालं साफसफाई करते. तर काल पण थोडीफार केली आणि आज पण करायची आहे. तर मी सकाळी सगळी भांडी वगैरे घासत होती आणि मी बाळाला झोपवलं होतं, म्हणजे बुगूला बुगूला मी झोपवला होता. म्हणजे तो जागा असला का मला काय करून देत नाही, त्याच्यामुळे मी त्याला झोपून सगळी कामं आवरत होती. आणि कपडे पण खूप झालती, तर मशीनमध्ये कपडे लावली होती आणि गॅलरीमध्ये मशीन ठेवले, त्याच्यामुळे गॅलरी सगळी मी ओपन केली होती. आणि कपडे लावून जे कचरा असतो ना तो मी बाहेर ठेवायला गेली होती, म्हणजे बाहेर ठेवला का कचरा घेऊन जातात, मग मी बाहेर ठेवायला गेली आणि मी बाहेर कचरा ठेवते आणि म्हणजे जास्त लांब पण नाही गेली, मी जस्ट दार उघडलं आणि बाहेर ठेवलं आणि पाठीमागनं दार लागला, म्हणजे गेट लागलं खूप मोठं, म्हणजे खूप जोराने वारं आलं आणि दार लागलं. तर लॉक कसं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे लॉक आहे. हे बघा मी इथं जस्ट कचरा ठेवला, इथं बाहेर कचरा ठेवला आणि पाठीमागून दरवाजा लागला आणि आत बाळ होतं माझं. आणि कसं खूप मोठ्याने वारं आलं, त्याच्यामुळं दार लागलं. तुम्ही बघू शकता कसं लागलं ते, अशा प्रकारे दार लागलं. मी कशी करते माहिती आहे का, मी ही पाठीमागचं आहे ना असे करते आणि कधी पण बाहेर गेले का म्हणजे असं तुम्ही बघू शकता दार अजिबात लागणार नाही, असं ओपन राहतं. बट माझ्याकडून चूक काय झाली, मी हे लावलंच नव्हतं आणि असं ओपनच होतं आणि जोराने वारं आलं, त्याच्यामुळे दार असं लागलं. बघू शकता कसं लॉक झालंय. असं मी बाहेर गेले आणि पाठीमागून दार लागलं आणि बाळ माझं आज झोपलं होतं. ते बरं झालं, म्हणजे बाळ माझं उठलेलं नव्हतं, म्हणजे झोपलं होतं. जर ते जागा असतं तर खूप रडला असता. त्याला मी समोर दिसली नाही का खूप रडतो आणि मी जर त्या रूममध्ये जर गेली तर लगेच माझ्या पाठीमागं येतो आणि खूप रडतो, कुठे गेली म्हणून मम्मी. तर तो जागा असता तर खूप म्हणजे खूप रडला असता आणि त्याचं रडणं म्हणजे खूप बेकार आहे. तो रडायला लागला का आवाज पाक बंद करतो. मला ह्याच गोष्टीचं खूप टेन्शन आलं. मी खूप रडत होती, पण बरं झालं जे माझे नेबर्स आहेत ना, मी त्यांच्यापाशी गेले, त्यांना सांगितलं असं असं झालं म्हणून. आणि काय झालं ते मी तुम्हाला सांगते. मला ह्यांचा नंबर पाठ आहे आणि मी इतकी रडत होती, इतकी घाबरली होती की मी ह्यांचासुद्धा नंबर मी विसरून गेली. आणि मग माझं पप्पाचा नंबर मला पाठ आहे, म्हणजे लहानपणापासून माझा पप्पांचा नंबर नेहमीच पाठ असतो, त्याच्यामुळे मी पप्पांना फोन लावला आणि पप्पांना सांगितलं की त्यांचा नंबर मला द्या. आणि मग मी त्यांना फोन केला आणि ते जे घरची चावी आहे ना ते घेऊन गेले होते. मग त्यांना सांगितलं असं असं झालं, मग ते लगेच आले. त्यांचं ऑफिस ना आमच्या घरापासून वीस मिनटं लांब आहे आणि त्याच्यामुळे त्यांना यायला पंधरा मिनिट तर लागले. आणि आमचे जे नेबर्स आहेत ना त्यांनी खूप मदत केली, म्हणजे त्यांनी चाईवाला असतो ना त्याला बोलवलं. नंतर चाईवाला आला आणि त्यांनी दार उघडलं आणि त्याच्या पाच मिनिटांनी लगेच हे आले. तर मी खूप म्हणजे खूप घाबरली होती, इतकी रडत होती ना मी, एवढी रडायला लागली मी की मी एवढे टेन्शनमध्ये सगळं विसरून गेले. म्हणजे मला ह्यांचा नंबरसुद्धा पाठ राहिला नाही, इतकी घाबरली होती. मला वाटायचं तो जागा झाला का रडायचा, आणि त्याचं रडणं खूप म्हणजे खूप बेकार आहे, मला लय भीती वाटते त्याच्या, मी त्याच्यामुळे त्याला रडून पण देत नाही. तो रडायला लागला का पाका आवाज बंद करतो. नंतर चाईवाल्यानी दरवाजा उघडला. जशी मी आत गेली आणि बुगूला मी बेडवरती झोपवला होता, तो बेडवरती उतरतच होता, रडतच होता. तर बरं झालं टायमिंगला दरवाजा उघडला, म्हणजे त्यांना सुद्धा वेळ लागला, दहा मिनिट लागले दरवाजा ओपन करायला. तर मी खूप म्हणजे खूप घाबरलो होती. एवढी वाईट परिस्थिती कोणत्याच आईवर येऊ नये, म्हणजे मला इतकं वाईट वाटत होतं ना, अशी परिस्थिती खूप जणांवर येते. म्हणजे लहान बाळ किंवा कोण आत असतं आणि आपण बाहेर गेलो का दरवाजा लागतो, तर अशी वाईट परिस्थिती कोणत्याच आईवर येऊ नये. त्याच्यामुळे तुम्ही हे कायम लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही बाहेर जाताय तर जी लॉक आहे ना ती व्यवस्थित चेक करा किंवा काहीतरी दरवाज्यात आडवं लावा. तर मी खूप अलर्ट झाले ह्याच्या पुढं, म्हणजे मी कधी पण बाहेर गेले का दरवाजाला आडवं लावणार किंवा काहीतरी ठेवणार तिथं, तेव्हाच मी बाहेर जाणार, नाहीतर मी बाळाला सुद्धा बाहेर घेऊन जाणार सोबत. तर खूप भीती वाटते अशी परिस्थिती आली का. तर अशी कायम लक्षात राहू द्या तुमच्या की दरवाजा कधीच तुम्ही असं ओपन ठेवून बाहेर जाऊ नका, सोबत बाळाला पण किंवा जे तुमच्यासोबत आहे त्यांना सुद्धा घेऊन जा. Because अशा लॉकला कसं असतं, थोडंसं वारा आला का लगेच दरवाजा लागतो. तर मी खूप घाबरली होती आणि असल्या परिस्थितीत काय सुचत नाही, काय म्हणजे काय सुचत नव्हतं मला. एवढंच मला सांगायचं होतं, अशी चूक मी ह्याच्या पुढं कधीच करणार नाही, तुम्ही पण ही कायम लक्षात ठेवा. तर एवढंच मला सांगायचं होतं.